नमस्कार मित्रांनो, स्वप्नील कांबळे यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज 5 वाजता आलतो मित्रांनो शेतात. शेतात आज आपल्या पाळीचं चालू होतं ट्रॅक्टर आपलं. आज शेतातली पाळी गिळी हाणली. हे रानातलं इथं भोकर होती बघा, पावसाळ्यात पडली होती, तर ती आम्ही काय केली, जाळून टाकली. आणि आता एक आम्ही इथं लिंबला राखला आहे, रानात आल्यावर बसायला त्याला लागतोय. बघा सध्या एवढा लिंब झाला मित्रांनो. आता उन्हाळ्यात जगला तर बरं आहे पावसाळ्यापर्यंत. आणि पाळी हाणून झाली समधी. आता उद्या सकाळी येऊन येतायचं रानातलं. म्हणलं एवढा <clears throat> जाळ इथल्यावर जावा घरी. इथं आहे अर्जुन कांबळे, ते सकाळपासून आता आपलं ट्रॅक्टर गेलं घरी. तर आता आम्ही दोघं जण गाडीवर जाणार आहोत. म्हणलं एवढा जाळ इथला की जावं, कारण की इथं शेजारी बाजूला ऊस आहे. म्हणलं एवढा जाळ इथला की निघून जावं घरी. त्याच्यामुळं म्हणलं तिकडं आपली गाडी लावली झाडाखाली, लांबून दिसणार नाही काय नाही. 1.5 एकर रान आहे मित्रांनो. बा इथं जाळ आहे थोडा, आणि इथं म्हणलं एवढं इथलं की घरी जावं. अर्जुनला गडबड झाली घरी जायची, कारण ते सकाळपासून ट्रॅक्टरवर चालला होता. त्याला म्हणलं थांब मला सोबत जाऊ संगच घरी. बघू शकता तुम्ही कसं वातावरण वाटतंय आता दिवस.